चंदगड तालुका बार असोसिएशन अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट संतोष मळवीकर विजयी. 27 विरुद्ध 7 मतांनी ॲडव्होकेट विजय कडूकर यांच्यावर केली मात. न्यायमूर्ती चारुदत्त शिपकुले आणि न्यायमूर्ती वामनराव जाधव यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. चंदगड तालुका बार असोसिएशनच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी विजय मिळवला असून त्यांची अध्यक्षपदी निवड झाली. त्यांनी ॲडव्होकेट विजय कडूकर यांच्यावर 27 विरुद्ध 7 अशी मात केली. न्यायमूर्ती चारुदत्त शिपुकले आणि न्यायमूर्ती वामनराव जाधव यांच्या हस्ते मळवीकर यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट VN Patil, सचिव ॲडव्होकेट आनंद ओऊळकर, खजिनदार ॲडव्होकेट खाचू नाकाडी तर महिला प्रतिनिधी म्हणून ॲडव्होकेट BG Kamble यांची बिनविरोध निवड झाली. केवळ अध्यक्षपदासाठी निवडणूक लागली होती. त्यामध्ये ॲडव्होकेट मळवीकर यांनी ॲडव्होकेट विजय कडूकर यांच्यावर विजय मिळवत बाजी मारली. यावेळी advocate SS Patil, VR Patil, Anant Kamble, NG Ajrekar, GN Dalvi, KA Surutkar, Vithoba Jadhav, LV Bhatkhande, PB Patil यांनी मळवीकर यांच्यासाठी विशेष प्रयत्न केले. तसंच माजी पदाधिकारी ॲडव्होकेट संदीप पाटील, VD Patil यांना निरोप देण्यात आला. यावेळी advocate SL Patil, SS Patil, NS Patil, Leena Deshpande यांनी मनोगत व्यक्त केलं. ॲडव्होकेट AP Devan, Jitendra Mulik, Vijaya Ajrekar यांच्यासह बार संघटनेचे सदस्य उपस्थित होते. ॲडव्होकेट RY Dalvi यांनी आभार मानले.